खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. अंबा समोर बसली जेव्हा झाला आनंद माझ्या जीवाला. अंबा समोर बसली जेव्हा झाला आनंद माझ्या जीवाला. वेळ ही सरली पीडा ही टळली दर्शन घेतल्यावर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. अव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. अव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. अंबाबाईचं बघून रूप माझ्या मनात भरलंय खूप. अंबाबाईचं बघून रूप माझ्या मनात भरलंय खूप. कवड्याच्या माळा घालून गळ्यात परडी हातावर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. माझ्या अंगात भरलंय वार, माझ्या अंगात भरलंय वार. आईने दाखवला चमत्कार, आईने दाखवला चमत्कार. साक्षात दिसली गालात हसली जवळ गेल्यावर. अव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर न अंबा चांदीच्या पलंगावर. अन खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आव खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग.
तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान पदरात घे ग, हळदी कुंकुमान पदरात घे ग. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान पदरात घे ग, हळदी कुंकुमान पदरात घे ग. जोगवा वाढला आई मिठा पिठाचा, आई तेल तांदुळाचा. जोगवा वाढला आई मिठा पिठाचा, आई तेला तांदुळाचा. हळदी कुंकुमान खणा नारळाचा, आंबे खणा नारळाचा. हळदी कुंकुमान देते खणा नारळाचा, आंबे खणा नारळाचा. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान पदरात घे ग, हळदी कुंकुमान पदरात घे ग, आई पदरात घे ग. जोगव्यात वाढलं आई वाढलं जोंधळ, मी वाढलं जोंधळ. जोगव्यात वाढलं आई वाढलं जोंधळ, मी वाढलं जोंधळ. तुझ्या नावाचा मी घालीन गोंधळ, तुझ्या नावाचा मी घालीन गोंधळ. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, अंबे जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान पदरात घे ग, हळदी कुंकुमान पदरात घे ग. उद उद बोलून आई जोगवा वाढते, तुझा जोगवा मागते. उद उद बोलून आई जोगवा वाढते, तुझा जोगवा मागते. तुझ्या दरबारात आई नवस फेडिते, मी ग नवस फेडिते. तुझ्या दरबारात आई नवस फेडिते, मी ग नवस फेडिते. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, आई जोगव्याला ये ग. तुळजापूरची अंबाबाई जोगव्याला ये ग, अंबे जोगव्याला ये ग. हळदी कुंकुमान पदरात घे ग, हळदी कुंकुमान पदरात घे ग अंबे पदरात घे ग.
आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबे तुझं लेकरू रानावनात चुकलं वासरू. आई अंबे तुझं लेकरू रानावनात चुकलं वासरू. वाट त्याला ग दाव आई विनवून सांगते, वाट त्याला ग दाव आई विनवून सांगते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. मिठा पिठाचा वाडमाय जोगवा, पाना फुलाचा वाडमाय जोगवा. मिठा पिठाचा वाडमाय जोगवा, पाना फुलाचा वाडमाय जोगवा. भाव भक्तीचा जोगवा आई तुझ्या नावाने मागते, भाव भक्तीचा जोगवा आई तुझ्या नावाने मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. साडी चोळी आई तुला, खण नारळ ओटी तुला. साडी चोळी आई तुला, खण नारळ ओटी तुला. हळदी कुंकाचा मान आई अखंड सौभाग्य मागते, हळदी कुंकाचा मान आई अखंड सौभाग्य मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते, आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते.